विश्रांतवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौसष्ट ओब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन, चारशे बावन्न, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल असून दाखल गुन्ह्यात दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास सर्वे नंबर अठरा, रोड नंबर सहा, माधवनगर, धानोरी, पुणे इथे फिर्यादी विनोद नारायण शिंदे यांच्या घरासमोर त्याचा मयत भाऊ प्रशांत नारायण शिंदे वयवर्ष पंचेचाळीस यांनी त्यांच्या शेजारी राहणारे शेलार पती पत्नींची भांडणे सोडवण्याच्या कारणावरून त्यांचा मुलगा अभय विलास शेलार वयवर्ष अंदाजे तेहतीस व त्याचे मित्र अभिजित, निखिल व सुमित यांनी प्रशांत यास हाताने व लाथा बुक्क्यांनी तोंडावर, पोटावर, पाठीवर, डोक्यात व कानावर जबर मारहाण करून खून केला व खून करून आरोपी पळून गेले. त्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने तपास पथकातील पोलीस अंमलदार दीपक चव्हाण, संपत भोसले, संदीप देवकाते यांनी त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती काढून दाखल गुन्ह्यात आरोपी हे मुळा रोड येथे असल्याची माहिती मिळाली. लागलीच तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड व अंमलदार दीपक चव्हाण, यशवंत किरवे, संपत भोसले, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांनी सदर ठिकाणी जाऊन शिताफीने चार आरोपी अभय विजय शेलार, अभिजित विजय यादव वयवर्ष छत्तीस, निखिल सुनील गायकवाड वयवर्ष चौतीस आणि सुमित विजय यादव वयवर्ष अडतीस यांना ताब्यात घेऊन विश्रांतवाडी पोलीस स्टेशन इथे आणले. तपासादरम्यान त्यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झाल्याने त्यांनी दाखल गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींना न्यायालयाने दिनांक आठ मे दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेतली आहे. सदरच्या आरोपींना गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या दोन तासाच्या आत पकडून अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार, आरती बनसोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग, कांचन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, मोहन खंदारे, पोलीस निरीक्षक गुन्हे विश्रांतवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख सु- पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार हवालदार दीपक चव्हाण, बबन वडवे, यशवंत किरवे, पोलीस नाईक संपत भोसले, संजय बादरे, पोलीस शिपाई संदीप देवकाते, किशोर भुसारे, अक्षय चपटे यांच्या पथकाने केली आहे.